अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेल. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला चालू करते. तर आपण स्वामी महाराजांची प्रत्येक सेवा करत असतो, स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत असतो किंवा बऱ्याच वेळा आपण तारक मंत्राचे अनुष्ठान करत असतो. बऱ्याचशाच वेळे पारायण करून झाल्यानंतर स्वामींची कोणतीच प्रचिती येत नाही किंवा प्रत्येकाला असे वाटत असते की मी स्वामींची एवढीच पारायणे करतो, सेवा करतो, तरीसुद्धा माझी इच्छा पूर्ण झाली नाही, असे का घडते? माझी जी सेवा मी करतो आहे ती स्वामींपर्यंत पोचली नसेल का, असे आपल्या मनात नेहमी येत असते. स्वामी नेहमी आपल्या कर्मानुसार फळ देत असतात. कर्म आणि फळ याचबरोबर आपण काही नियम पाळले पाहिजेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची कोणतीही सेवा करताना कोणते नियम पाळायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुमच्याकडून कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर ज्यावेळी आपण श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करत असो किंवा गुरुचरित्राचे पारायण करत असो किंवा तारक मंत्राचे पठण करत असतो किंवा 11 माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करत असतो, तेव्हा आपण कटाक्षाने काही नियमांचे पालन केले पाहिजे. जर तुम्ही स्वामीचरित्र पारायणाचे 21 असो, 11 असो किंवा 108 पारायण करत असता, तेव्हा आपण काही गोष्टी ह्या नित्यनियमाने कटाक्षाने पाळल्या पाहिजेत. या चुका तुम्हाला अजिबात करायच्या नाही. तर ते कोणते नियम आहेत ते आता आपण पाहू. तर कोणतीही सेवा आपण ही संकल्पयुक्त करायची. बघा, जर तुम्ही नित्यनियमाने संकल्पयुक्त पारायण करत असाल, म्हणजेच 1 ते 21 अध्याय तुम्ही एका बैठकीत वाचत असाल, तर जोपर्यंत तुमचे संकल्पयुक्त पारायण पूर्ण होत नाही तोपर्यंत ते एकाच बैठकीत संपवायचे आहेत. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल व सकाळी 7 अध्याय, संध्याकाळी 7 अध्याय किंवा रात्री 7 अध्याय, म्हणजे असे वाचत असाल तर तुम्हाला त्याचे फळ मिळणार नाही. जर तुम्ही नित्य सेवा करत असाल तर हे अध्याय तुम्ही तुमचे काम आवरल्यानंतर दुपारी, सायंकाळी वेळेनुसार पाठ करू शकता. पण जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर हे 1 ते 21 जे अध्याय आहेत ते तुम्हाला एका बैठकीत एका दिवशी संपवायचे असतात. असे तुम्हाला ही सेवा संकल्पयुक्त 11 दिवसाची असो किंवा 21 दिवसाची असो, हे पूर्ण करायची असते. पण संकल्पयुक्त पारायणाचे पाठ करताना तुम्हाला फिक्स एकाच वेळी एकाच टाईमला तुम्हाला हे पारायण करायचे आहे. आणि जी सेवा स्वामी जर तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असतास अचानक काही कारणामुळे तुम्हाला बाहेरगावी जावे लागलं किंवा माहेरी जावे लागलं किंवा एखाद्या दिवस तुमची सेवा चुकणार आहे असं वाटत असेल तर तुम्ही ही सेवा आधी करू शकता. बाहेरगावी गेल्यानंतर तुम्हाला दुसऱ्याच्या घरी ही सेवा करायची नाही. जी संकल्पयुक्त सेवा असते ती आपल्याच घरी आपल्याला जिथे संकल्प सोडलेला आहे तिथेच ही सेवा करायची असते. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे बघा, ते मांसाहार कटाक्षाने पाळणे. जर तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा करत असाल, तुमच्या घरी जर तुम्ही ही सेवा करत असतात तर तुमच्या घरामध्ये ही सेवा होईपर्यंत, मग ती सेवा 11 दिवसाची असतो, 7 दिवसाची असो किंवा 21 दिवसाची असतो, मांसाहार आपल्या घरी करू नये आणि आपणही ते खाऊ नये. जर तुमच्या घरात मांसाहार केला जात असेल आपले किचन तर तुम्ही आपले किचन आहे ते स्वच्छ करावे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी आपण केस वगैरे स्वच्छ धुवून, किचन स्वच्छ करून, घरामध्ये गोमूत्र शिंपडून, देवपूजा करूनच आपली सेवा करावी. आणि जर तुमच्या घरामध्ये हे पारायण चालू असेल तर शक्यतो या काळामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करा. जर कोणी मांसाहार केला तरी त्यांना करून द्या, पण तुम्ही स्वतः करू नका. मांसाहार खाल्ल्याने घरात पावित्र्य राखले जात नाही, त्यामुळे पारायण काळामध्ये मांसाहार करू नये, त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. त्यानंतरचा तिसरा जो नियम आहे तो पहा. जर तुम्ही केस धुवून पारायण करत असाल आणि तुमच्या केसातून जर पाणी टिपकत असेल आणि ते पाणी जे आहे ते ग्रंथावर पूजा करत असाल आणि ते तसेच केस तुमचे मोकळे असतील तर त्यावेळीही आपल्याला स्वामी महाराज आपल्या पूजेचे फळ मिळत नाही.
पूजा करत असताना बघा, आपण केस स्वच्छ पुसून तेच पाणी गळणार नाही, आपण पूजा करताना केसातून पाणी टिपकणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून पूजा करायची आहे, पारायण करायचे आहे. तसेच केस मोकळे सोडून पारायण करू नये, व्यवस्थित बांधूनच पारायण करावे. चौथा आहे बघा, ब्रह्मचर्याचे पालन करावे. जर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असाल तर ब्रह्मचर्याचे पालन करू शकता. जर तुम्ही संतती प्राप्तीसाठी जर पारायण करत असाल किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करत असाल किंवा कोणतीही स्वामींची सेवा करत असाल तर संतान प्राप्तीसाठी जर तुम्ही सेवा करत असाल तर या कालावधीमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही. त्याचबरोबर बघा, सौसूतक मासिक धर्म असला तर स्वामींची कोणतीही सेवा करायची नाही, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये मासिक धर्म असल्यास किंवा सूतक असल्यास या कालावधीमध्ये केलेली पूजा ही वर्ज्य मानली जाते. या पूजेतून आपल्याला कोणतंही फल मिळत नाही. त्याचबरोबर बघा, मनात वाईट विचार आणून जर तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा करत असाल तरीही त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. कोणतीही सेवा ही निष्ठेने भक्तीने करायची आहे. स्वामीवर श्रद्धा ठेवूनच आपल्याला कोणतीही स्वामींची सेवा असो ही आपल्याला मनापासून करायची आहे. मनात वाईट विचार, लोकांचं वाईट चिंतून किंवा आज असं झालं ते तसं झालं हे विचार न करता मन एकाग्र करून स्वामीमय होऊन आपल्याला कोणतीही सेवा करायची आहे. त्याचबरोबर जो स्वामींचा नैवेद्य आहे तो दाखवताना स्वामींना ज्या वेळेला तुम्ही नैवेद्य दाखवत असाल त्यावेळी नैवेद्य हा सात्विकच असला पाहिजे आहे. रोजच्या रोज ताजा नैवेद्य असावा. जर एखाद्या दिवशी तुम्हाला नैवेद्य दाखवणे शक्य नसेल तर स्वामींना आवडणारी खडीसाखरेचा नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकता. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ तुम्ही जी चपाती भाजी करता घरामध्ये, जे तुम्हाला स्वतःला खाण्यासाठी जे अन्न बनवता त्या अन्नाचा नैवेद्य आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे. त्याचबरोबर स्वामींना जे प्रिय वस्तू आहेत त्यामध्ये बघा, बेसनचे लाडू किंवा कांदा भजी हा याचा जरी तुम्ही नैवेद्य दाखवला तरी चालतो. जर तुम्हाला काही कारणामुळे शक्य नसेल तर तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता. ज्यावेळी तुम्ही नैवेद्य दाखवणार आहे त्यावर तुळशीपत्र आवर्जून ठेवा. तुळशीपत्र ठेवल्याशिवाय स्वामींना नैवेद्य दाखवू नका. अशा प्रकारे काही छोटे छोटे नियम असतात, ते नियमाचं आपण पालन करायचं असतं. ज्यावेळी आपण ह्या सर्व नियमांचे पालन करत असतो त्यावेळेलाच आपल्याला स्वामींची प्रचिती येते. त्याचबरोबर बघा, पारायण कालावधीमध्ये जे पर अन्न जे असतं ते वर्ज्य करायचं असतं. म्हणजे आपल्या घरामध्येच केलेला स्वयंपाक आपण खायचा असतो. काही कारणामुळे आपल्याला हॉटेलमध्ये जावं लागतं किंवा आपण परगावी किंवा बाहेरगावी गेलेलो असतो, त्यावेळेला आपल्याला दुसऱ्यांच्या हातचं जेवण जेवायचं असतं. जर तुम्ही या पारायण कालावधीमध्ये जर बाहेरचं जेवत असाल तर तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्राचे पठण करायचं आहे व त्यानंतरच आपण जेवण जेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व नियम पाळले तर आपल्याला स्वामींची प्रचिती येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात हा व्हिडिओ शेअर करा. तसेच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.